आमुची मिरासी पंढरी, आमुचे घर भीमा तिरी, पांडुरंग आमुचा पिता, रखुमाई आमुची माता, अशा सर्व संतांच्या माहेर असणाऱ्या पंढरपूर वारीकरिता सर्व संतांप्रमाणे अकोट शहरातील सद्गुरू श्री संत वासुदेव महाराज यांची पालखी ज्येष्ठ शुद्ध एकादशीच्या पावन पर्वावर श्री क्षेत्र श्रद्धासागर येथून टाळ मृदंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात पंढरपूरसाठी मार्गस्थ झाली आहे. या निमित्ताने पहाटे श्रींचा अभिषेक संपन्न होऊन सकाळी प्रस्थानाचे कीर्तन, श्रींच्या रजत मुखवटा व पादुकांचा अभिषेक, फराळ महाप्रसाद घेऊन दुपारी एक वाजता श्रींचा भव्य दिव्य पालखी सोहळा रथयात्रा काढण्यात आली. पालखी मार्गाने ज्ञानोबा तुकाराम, ओम वासुदेव नमो नम तथा अनेक संतांच्या अभंग गायन भजनां नादात पालखी सोहळा मार्गस्थ झाला. या प्रसंगी अकोटवासियांनी ठिकठिकाणी सडा समार्जन, रांगोळ्या, पुष्पवृष्टी करून गुरुवर्य श्री संत वासुदेव महाराज यांचे श्रद्धापूर्वक स्वागत केले. या प्रसंगी हरिनामाच्या गजराने अकोट नगरी दुमदुमली होती. पताकधारी दिंडीच्या अग्रभागी असणारा देखणा अश्व आणि त्यावर असलेली श्रींची प्रतिमा सर्व भाविकांची लक्षवेधी ठरली. पालखी सोहळा प्रस्थान प्रसंगी संस्थाध्यक्ष हरिभक्त परायण वासुदेव महाराज महल्ले यांचे प्रस्थानाचे कीर्तन संपन्न झाले. पालखी प्रस्थान सोहळ्याकरिता विश्वस्त मंडळाचे महादेव ठाकरे, पुरुषोत्तम लाजूरकर, रवींद्र वानखडे, मोहनराव जायले, सुनंदा आमले, अशोक पाचडे, जयदीप सोनखासकर यासह गावची असंख्य महिला पुरुष भक्तमंडळी उपस्थित होती. शहरात ठिकठिकाणी भावपूर्ण स्वागत, पालखी प्रस्थान, औचित्याने वृक्षारोपण, अँब्युलन्स, पाणी टँकर, ट्रक सेवा अर्पण, सर्व वारकऱ्यांचा सुरक्षा विमा उतरविला आहे.
हरी गुरुवर्य श्री संत वासुदेव महाराज श्रद्धासागर अकोट हा पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे यंदाही आज दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस मंगळवार रोजी प्रस्थान झालेला आहे. हा सोहळा मजल दर मजल करत तेरा जुलैला पंढरपूरला पोचेल. त्यानंतर गुरुवर्य वासुदेव महाराजांनी आपलं देहत्याग पंढरपूरलाच विसर्जित केला होता. त्यामुळं आमचा तिथे मग चौदा तारखेपासून तर पौर्णिमेपर्यंत एकवीस जुलैपर्यंत तिथे पण पालखीचा मुक्काम असतो. श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्थेची धर्मशाळा पंढरपूरला आहे. त्या धर्मशाळेमध्ये सात दिवस पुण्यतिथीचा कार्यक्रम असतो आणि पौर्णिमेचा काला करून मग पालखी प्र परतीच्या प्रवासाला निघते. हा प्रवास आज अकोटपासून सुरू होत आहे. आज अकोटला मुक्काम आहे. मजल दरमजल करत अकोला, औंढा नागनाथ, वाशिम, औंढा नागनाथ, परळी असा हा प्रवास बार्शी मार्गे, कुर्डवाडी मार्गे पंढरपूरपर्यंत हा प्रवास आहे. हा प्रवासामध्ये पूर्ण विविध संस्कृतीचं, साहित्याचं आणि संत दर्शनाचा योग येतो. बरेचसे वारकरी आमच्या पालखीसोबत तीनशे चारशे लोक असतात. अध्य आमचे संस्थेचे अध्यक्ष श्री वासुदेवरावजी महल्ले, उपाध्यक्ष महादेवरावजी ठाकरे हे सुद्धा पालखीसोबत पायी चालतात आणि सर्व गुण्या गोविंदानं पूर्ण महिला वारकरी आणि वारकरी सर्व आनंदानं जातात आणि हरिनामाचा गजर होत पंढरपूरच्या विठुरायाशी आम्ही समर्पित होतो. जय हरी.